युवासेना उपजिल्हा प्रमुख अविनाश शिवाजी जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विविध कार्यक्रमांचे आयोजन. वाढदिवशी महाआरोग्य शिबिर, आधार कार्ड शिबिर, झटपट खेळ, सुमधुर गाणे, नृत्यांचे आयोजन. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे युवा उपजिल्हा प्रमुख अविनाश शिवाजी जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत नवी मुंबई सानपाडा येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आरोग्य शिबिरे, आधार कार्ड शिबिर, मराठी व हिंदी सुमधुर गीत गायन तसेच नृत्याचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून संसद रत्न खासदार नरेशजी म्हस्के यांची प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाला होती. अविनाश जाधव यांचा वाढदिवस कार्यक्रमात विजय नाहाटा, शिवसेना उपनेते बेलापूर यांनी उपस्थिती दर्शवित अविनाश जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. श्री अविनाश जाधव, शिवसेना युवा जिल्हा उपप्रमुख यांच्या वाढदिवस कार्यक्रमाचे आयोजन नियोजन सौ प्रियंका अविनाश जाधव, विभाग संघटिका सानपाडा तथा अध्यक्ष स्वामिनी महिला मंडळ यांनी तसेच शिवसेना युवा सेनाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केले होते. यावेळी वाढदिवसाच्या कार्यक्रमात भव्य आरोग्य शिबिरात अनेक नागरिकांनी लाभ घेत आरोग्य तपासणी करून घेत श्री अविनाश जाधव यांचे सामाजिक कार्याचे कौतुक करत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी आमचे युवा सहकारी अविनाशजी जाधव यांचा वाढदिवस आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, नवी मुंबई शिवसेनेच्या वतीनं त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याला दीर्घायुष्य लाभो, त्यांचं उत्तम करिअर घडो आणि त्याच्या हातून आत्ता ज्या पद्धतीनं तो काम करतो आहे अशीच समाजाची सेवा निस्वार्थ भावनेने घडो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. अविनाशला मी मागची पाच सहा वर्ष पाहतो आहे. अतिशय उत्साहानं या भागामध्ये लोकांचं सेवा करण्याचं काम तो करतोय, त्याच्याबद्दल त्याला आणि ताईला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज देखील आपण पाहिलं असेल की वाढदिवस घरात साजरा न करता लोकांच्या उपयोगी ज्या योजना आहेत, लोकांना जे पाहिजे आहे, गरजू लोकांना जे अफोर्ड करू शकत नाही त्यांना जे पाहिजे अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या तपासण्या, मग स्किनच्या बाबतीत असतील, डोळ्याच्या बाबतीत असतील, कानाच्या बाबतीमध्ये असतील, बॉडी चेकअप असेल, त्या सर्व प्रकारच्या तपासण्या मोफत अतिशय चांगली व्यवस्था करून अतिशय तज्ज्ञ डॉक्टरांना बोलवून त्यांनी या ठिकाणी केली. त्याबद्दल विशेष त्याचं अभिनंदन करतो. आणि असेच हे पुण्याचं काम आहे. अतिशय चांगला दिवस आहे त्याचा, गुरुपौर्णिमा आहे आज आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी वाढदिवस आहे, हाही खूप चांगला योगायोग आहे. त्यांच्या हातून असंच काम समाजाचं घडो अशा प्रकारची स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी मला बोलवलं त्याच्याबद्दल मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे उभे राहून एक अ, जुना प्रसंग मला माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि अ, तो प्रसंग असा आहे की तो आम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही. माझे सख्खे दीर अ, दत्तात्रय जाधव यांचं गेल्या काही वर्षापूर्वी निधन झालं आणि अ, वेळेत उपचार न घे- घेतल्या कारणाने त्यांचं निधन झालं. तर आज आमच्या कुटुंबातील अ, एका सदस्याचा, अविनाशजींचा वाढदिवस, तर त्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही इथे आरोग्य शिबिर राबवलं आहे. याचा हेतू आणि याची संकल्पना हीच आहे की सानपाड्यातील नागरिक नागरिकां अ, नागरिक नागरिक जे आहेत, कुटुंबातील जी मंडळी आहे ती निरोगी राहावी, ही या मागची संकल्पना आहे की जेणेकरून माझ्या आमच्या घरातली अ, जी दुर्दैवी घटना काही वर्षापूर्वी झाली, तो प्रसंग कोणावरती येऊ नये. कारण की अ, आज- आजकाल असं झालं आहे की कधी को- कोणाला काही होईल असं हे सांगू शकत नाही. तर त्यामुळे आमचा हेतू यामागे हेच आहे की म्हणजे वाढदिवस असला की प्रत्येकजण केक कापून वाढदिवस साजरा करतो, पण तो तसा न करता जनतेच्या सेवेमध्ये हा दिवस आम्हाला घालवून वाढदिवस साजरा करायचा आहे आणि त्यामध्ये आम्ही अ, हा जो दिवस आहे तो त्यांच्या सेवेमध्ये अर्पण करत आहोत. तर ना अ, ज्या जी सानपाड्यातील जनता आहे त्यांनी अतिशय चांगला अ, प्रो प्रोत्साहन म्हणजे अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला या दिवशी अ, आरोग्य शिबिरात दिला आहे. यामध्ये अ, आरती विचारे मॅडम ज्या आहेत, ज्या अ, त्यांनी आम्हाला अ, खूप मार्गदर्शन केलं आणि जे अ, त्यांनी कॅम्प राबवला आहे त्यासाठी मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानते आणि इथल्या जनतेचे आभार मानते आणि त्यांचा साथ आणि त्यांचा पाठिंबा आम आमच्या मागे असाच कायम राहो आणि इथून पुढेही आमच्याकडून अशीच कामे घडू देत अ, ही मी अ, अ, खात्री देते, शाश्वती देते आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जसं की आपण बघितलं की दरवर्षी आपण वाढदिवसानिमित्त इथे अ, वेगवेगळे अ, लोकांसाठी समाजकारण करण्यासाठी, समाजासाठी हितासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. तसंच याही वर्षी आपण वाढदिवस साजरा न करता लोकांच्या हितासाठी, लोकांच्या समाजासाठी आपण काय करू शकतो, आपण लो समाजाला देणं लागतो, त्याच माध्यमातून आज इथे आपण भव्य असं आरोग्य शिबिर घेतलं आहे आणि आरोग्य शिबिरचा लाभ घेण्यासाठी सानपाड्यातले सर्व प्रकारचे नागरिक इथे उपस्थित झालेत आणि इथे तुडुंब अशी गर्दी इथे झालेली आहे आणि ते अ, लोकांची प्रतिसाद पाहून आम्ही खरंच इथे भावूक झालेलो आहे. कारण का बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्यांच्याच पावला पाऊल ठेवून आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतोय की बाळासाहेबांचे विचार हे पुढे कसे घेऊन जाता येईल आणि लोकांच्या हितासाठी, समाजासाठी आपण कसं वाटचाल करू शकतो आणि त्यांच्या मदतीला कसं धावून जाऊ शकतो. याच प्रयत्नाने आज इथे आपण अनेक प्रकारचे तेरा ते चौदा प्रकारचे टेस्ट ठेवलेले लोकांसाठी. त्या टेस्टमध्ये अनेक आहे, शुगर आहे, बी पी आहे, हेल्थ चेकअप आहे, बॉडी वेट लॉससाठी आहे, स्किनसाठी, हेअर हेअरसाठी आहे. इवन मी तुम्हाला सांगू शकतो की सध्याच्या परिस्थितीला जे कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे तर त्या कॅन्सरचेही टेस्ट आपण ठेवलेले, ओरल कॅन्सर टेस्ट आहे, परत डाय डेंटिस्ट चेक आहे, इन्शुरन्स ठेवले आपण, आधार कार्ड शिबिर ठेवले, असे अनेक प्रकारचे टेस्ट आहेत. आणि त्या प्र शिबिरचा लाभ घेण्यासाठी खरंच नागरिकांनी जो प्रतिसाद दिला आहे आम्ही खरंच त्यांचा धन्यवाद मानतो. आणि शिवसेना आणि युवासेना तर्फे जो आज इथे आरोग्य शिबिर केलं आहे त्याबद्दल मी सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांचं, जिल्हा प्रमुखांचं आणि जसं की आपण बघितलं की नाटासाहेब शिवसेनेचे उपनेते आहेत, ममीजी चौगुले साहेब आहेत, ठाणे लोकसभा खासदार अध्यक्ष आहेत युवा सेनेचे, तेही आज या कार्यक्रमाला उपस्थित लाभले, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त.
आज अविनाश जाधव यांचा वाढदिवस आहे. त्यांना मी प्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अविनाश जाधव हे चांगलं व्यक्तिमत्व आहे, होतकरू आहे, प्रामाणिक आहे आणि तरुण रक्त आहे, त्यामुळे कामात तडफदारपणा आहे. आणि तीन ते चार वर्षापासून आम्ही त्यांना ओळखतो. त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना आमंत्रित केले. तसंच त्या निमित्ताने आरोग्य शिबिर ठेवलेले आहे. त्यात वेगवेगळ्या टेस्ट होणार आहे. गरीब लोकांना बाहेर जाऊन या टेस्ट करता येत नाही, त्यांच्या दृष्टीने खूपच छान आहे. आणि असं तरुण रक्त पुढे आलं तर कामं तत्परतेने होतील अशी आम्ही आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. पुनश्च त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रोहित गडरी, मुंबई.